हे जे संडास बाथरूम जे आहे इथे 15 दिवसापासून कुलूप लागलेलं आहे. सर्वसामान्य माणसं पंचायत समितीमध्ये कामानिमित्त येतात, महिला, माणसं, पुरुष, आणि त्यांनी लघवी शौचालय आली तर कुठे करायचं बा, काय करायचं? इथे समोर सर्व कुलूप केव्हाही बंद असतं.
तर आता तुमची मागणी काय आहे आता?
हा, मागणी आमची एकच आहे की हे पंचायत समिती ज्या टायमाला कार्यालय चालू होतं आणि बंद असेपर्यंत हे चालू असायला पाहिजे मुत्री शौचालय. असं बंद कुलूप राहता कामा नये त्याले. याच्यापासून सर्व नागरिक त्रस्त आहे बाहेर. काही काही वयोवृद्ध नागरिक तालुक्यावर येतात, अपंग व्यक्ती येतात. आता हे दोन भाऊ अपंग आहे माझे सोबत आलेले कामानिमित्त, त्यांना लघवीचं संडासचं आता सुद्धा प्रॉब्लेम आहे त्यांना.
हो.
तर हे लवकरात लवकर कुलूप उघडण्यात यावून कायमस्वरूपी ते पंचायत समितीच्या कामकाजाच्या वेळेमध्ये ते चालू ठेवण्यात यावं, उघडं स्वच्छता ठेवण्यात यावी त्याच्यात चांगली व्यवस्थित.
चालेल.